झाले एक महिन्यामध्ये 30ची वेग मर्यादा तुम्ही 40 वर केलीत, याच्या उपर तुम्ही कुठलीही उपाययोजना केलीत का? आणि हे जर होत नसेल तर पदाचा तुम्ही राजीनामा का देत नाही आहात? या सगळ्या गोष्टी किती वेळ बोलायच्या, कितीदा बोलायच्या? अरे आम्ही रस्त्यावरती उतरून फक्त अंगावर गुन्हे घेण्यासाठीच आहोत का? आमची काही तळमळ नसू शकते का? माणूस म्हणून आमचा आवाज असू शकतो का नाही? तुमच्यापर्यंत कानावरती पहा आवाज पडतो का नाही? आणि ऐकत जर असाल तर ऐकून न ऐकल्यासारखं करता तरी कशाला? शेवटी आम्ही तुमचीच लेकरं आहोत. तुम्ही आज मंत्री म्हणून आमचं पालकत्व घेतलेलं आहे. तुम्ही आमचे पोषक नाही आहात. आम्ही तुमच्या इतकेच शिकलेलो आहोत, कदाचित तुमच्यापेक्षा जास्त शिकलेलो आहोत. या सगळ्या गोष्टी करण्याइतपत आम्ही हुशार आहोत. केंद्रीय मंत्र्यांनी यायचंच होतं तर इथल्या स्थानिकांबरोबर बैठका करायच्या होत्या. हा काही पाक्षिक निर्णय नाही. तुमच्या पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन काय पाहणी दौरा करायचा आणि त्याच्यावरती तुम्ही गप्पा जोडायच्या. मी तेव्हाही तुम्हाला म्हणत होतो दशक्रिया विधीच्या वेळेस की हा संपूर्ण प्रकार एका एसी केबिनमध्ये चालतो. तिथं चहाच्या आणि बिस्किटांच्या थैली जोडल्या जातात आणि त्याच्यावरती काहीतरी ठरवलं जातं आणि ते आपल्यावरती लादलं जातं. परिस्थिती काय आता की लहान गाड्या चालवताना जीव मुठीत घेऊन यायचा, भरधाव जाणारे हे ट्रक हे कुठलाही विचार न करता जोरात जातात आणि या सगळ्या गोष्टीतनं नाहक भरडला जातोय तो आपल्यासारखा सामान्य जीव.